आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
देशातील सर्व अकरा टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या वतीने नवी दिल्ली येथे सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत mega textile show Bharat Tex दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या ग्लोबल टेक्स्टाईल एक्स्पोच्या प्रसार आणि प्रचारासाठी Powerloom Development and Export Promotion Council अर्थात पेडिक्सिलच्या वतीने इचलकरंजी येथे शनिवार सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोड शोचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पेडिक्सिलचे चेअरमन विश्वनाथ अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, नवी दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहकार्याने भारतातील सर्वात मोठं जागतिक वस्त्रोद्योग प्रदर्शन भरवण्यात आलंय. याचा प्रसार आणि प्रचार व्हावा या उद्देशाने रोड शोचं आयोजन करण्यात येत आहे. इचलकरंजीत सहा जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजता डीकेटीई येथील ऑडिटोरियम हॉल येथे हा रोड शो होणार आहे. यामध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या आयुक्त श्रीमती रूपराशी आणि महाराष्ट्राचे माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग मंत्रालय नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्यातील वरिष्ठ अधिकारी आणि वस्त्रोद्योग आणि वस्त्र क्षेत्रातील आघाडीचे एक्सपोर्टर आणि यंत्रमागधारक आणि व्यापारी उपस्थित असणार आहेत. शनिवार दिनांक शनिवार दुपारी साडेचार वाजता नोंदणी सुरू होईल आणि त्यानंतर सायंकाळी पाच ते साडेसात प्रमुख कार्यक्रम असेल. हा रोड शो पेडिक्सेलच्या वतीने होत असून यासाठी D K T Ichalkaranji powerloom association आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांचं सहकार्य लाभतंय. नवी दिल्ली येथे सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत होणारे भारत टेक्स दोन हजार चोवीस एक्झिबिशन हे दोन लाख स्क्वेअर मीटर जागेत भरणार आहे. यामध्ये तीन हजार पाचशे स्टॉल उभारण्यात येणार असून तब्बल तीन हजार परदेशी खरेदीदार आणि चाळीस हजार व्यावसायिक सहभागी होणार आहेत. सदर प्रदर्शन जागतिक स्तरावरील सर्वात मोठं असणार आहे. प्रदर्शनाचा उद्देश भारताची निर्यात वाढवण्याकरता असल्यामुळे सदर रोड शोमध्ये जास्तीत जास्त व्यावसायिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं. सदर पत्रकार परिषदेस माजी chairman Sunil Patil, committee member Gajanan Hogade, Ashish Bhoje, Avinash Magdum उपस्थित होते.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.